छत्रपती शिवाजी महाराजांचा आजचा विषय मला जो दिलेला आहे की शिवाजी महाराजांची शिवनीती, बरोबर. शिवनीती का गरजेची आहे मित्रांनो, हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. कारण शिवाजी महाराजांना बाकीच्या सर्व गोष्टींमध्ये आपण मान्य केलेली आहे, पण एक प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांच्याकडे ज्यावेळेस पाहिलं जातं त्यावेळेस खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज आजही का जय म्हणलं जातं. अनेक हजारो राजे होऊन गेले हो, पण कुणाचं जय म्हणलं जात नाही. शिवाजी महाराज म्हणले की 3 वर्षात पोरगं म्हणतोय जय, का? त्याच्या पाठीमागची कारणं आज आपण शोधूयात आणि एक छानपैकी सुंदरपैकी आपण एक संवाद साधत साधत एक व्याख्यान पूर्ण करूयात, कारण हे खूप गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराजांचं आयुष्य किती दिवसांचं आहे किंवा किती वर्षांचं आहे? 50. जोरात सांगा किती? 50 वर्षाचं आहे. त्यातले 16 वर्ष लहानपणीचा कार्यकाळ आहे जो तुमचा माझा घडण्यापर्यंत गेलेला आहे, बरोबर? ठीक आहे. त्याच्यानंतरचा जो कार्यकाळ आहे ना मित्रांनो, मग ते अफजल खानाला फाडणं असो, शाहिस्ते खानाची बोटं तोडणं असो, सुरतची लूट असो, पन्हाळ्यावरनं सुटका असो, आग्र्यावरनं सुटका असो ना, याचा कालावधी जो आहे ना मित्रांनो, सगळा बघितलं ना, 6 महिने, 3 महिने, 2 महिने, 1 वर्ष, 3 महिने, ह्याचा सगळं गोळाबेरीज केली ना तर आहे ना फक्त ना फक्त 8 वर्ष, 7.5 वर्ष, पण आपण 8 वर्ष पकडू. मग 16 आणि 8 किती? 24 वर्ष. ह्या 24 वर्षाचाच हिशोब लागतो इतिहासामध्ये अभ्यास करताना. मग उरलेल्या 26 वर्षात महाराजांनी केलं काय हे जाणून घेणं गरजेचं आहे आपल्याला. म्हणून आज सरांनी स्पेशल मला बोलवले की ते मुलांपर्यंत जाऊन द्या की काय केलंय माझ्या राजांनी 26 वर्षामध्ये. तर केलंय दुर्गकारण, अर्थकारण, समाजकारण, आरमार, ह्या सगळ्या गोष्टींवर त्यांनी एक जबरदस्त असं छाप टाकणारं त्यांचं सगळं स्वतःचं एक वक्तृत्व कर्तृत्व असेल, त्यांनी त्याची छाप त्याच्यावर पाडलेली आहे. मग ही कशा प्रकारे केलेली आहे? आता मी समोर दाखवले छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार आहे. तलवार बघितली की अंगावर काटे येतात, मान्य आहे सगळं, कारण शिवाजी महाराजांची तलवार ही दक्षिणेची ढाल आहे. काय? दक्षिणेची ढाल आहे. कोण म्हणताय? कविराज भूषण म्हणतात ते की शिवाजी महाराजांची तलवार ही दक्षिणेची ढाल आहे और इस्लामचा दक्षिणेवर होणारा हमला तिने आपल्या छाताडावर रोखून धरलेले आहेत आणि सर्व हिंदू त्याच्या पाठीमागे सुरक्षित त्यांनी ठेवले. त्या काळातले हिंदू म्हणतोय, सुरक्षित तिथं ठेवलेले आहेत. ती एक अचल भिंतीप्रमाणे हे की त्याच्यावर येणारे सर्व आक्रमण भिंतीप्रमाणे शिवाजी महाराजांनी त्या तलवारीमध्ये अडकून ठेवलेले आहेत किंवा अडवून ठेवलेली आहेत. त्या तलवारीवर लागलेलं रक्त कधी वाळत नाही, ते सदैव लाल आणि ताजं राहतं. का? तर ते तुर्कांवर चालत राहते संरक्षणासाठी आपल्या. आणि ही तलवार विषारी नागिनेप्रमाणे नेहमी शत्रूंवर तुटून पडते. याचं वर्णन करताना कविराज भूषण म्हणतायत, पैज प्रतिपाल भूमि भार को हमाल चहु चक्क को हमाल भयो दंडक जहान को सहन को सहल बरो ज्वार को जवाल भयो हार के कृपाल भयो हार के बिदाल को.
वीर रस ख्याल शिवराय भुवपाल, तुझ हात को बिसाल भयो भूषण बखान को, तेरो करवान भयो दक्षिण की ढाल भयो, हिंद की दीवार भयो काल तुर्कान को, काल तुर्कान को. हे असं वर्णन त्यांनी त्याच्यामध्ये केलेले. हा शौर्य गुणाचा एक गरज आहे. असं म्हणलं जातं की शस्त्रांनी आहे ना क्रांती आणि शस्त्रांमुळे शांती आहे. दरवेळेस क्रांती करायला शस्त्र उचलावं लागत नाही. शस्त्र हे क्रांती शांतीसाठी पण वापरावं लागतं. ते शिवाजी महाराजांनी काळाची गरज ओळखून त्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यामध्ये जबरदस्त असं कार्य ते शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं हे काय आहे? जोरात सांगायचं. झोप नाही ना आली कुणाला? बरं, हा म्हणाला हा प्रश्न विचारायला आला काय पुण्यावरनं आम्हाला? प्रश्न विचारणं चांगलं आहे, प्रश्न पडले पाहिजेत. आपण युवक आहोत, बरोबर? का, कसं, कुठं, कधी, कुणी, केव्हा, हे प्रश्न आहे ना आपल्याला नाही तिथंच पडतात. <laughs> कधी बाहेर पडते, कुठं जाते, किती वाजता जाते, हे तरुण पिढीचे प्रॉब्लेम्स आहेत. आता तुम्हाला इथं हसता येत नाही कारण सर बसले समोर. आपण निवांत लय भारी गप्पा मारले असते का नाही? <laughs> तर हे प्रश्न आपल्याला पडले पाहिजेत ह्या गोष्टींसाठी की इतिहास जाणून घेण्यासाठी, बरोबर? ही काय आहे? राजमुद्रा. तर मला वाटतं ही नुसती राजमुद्रा नाही मित्रांनो, हा is the logo of great and honest empire of Maratha, बरोबर? हे कुठं सांगावं लागत नाही हे काय आहे म्हणून. पण हे राजमुद्रेचं आहे ना एक महत्त्वाचा विषय काय माहिती आहे काय? राजमुद्रा समजून घेणं गरजेचं आहे. ज्याला आयुष्यामध्ये काही ना काहीतरी चांगले उद्योगधंदे चालू करायचे, स्वतःची कंपनी चालू करायची असेल, स्वतःचे व्यवसाय चालू करायचे, स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करायचं असेल ना, त्यासाठी राजमुद्रेचा अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. आपण जस्ट बघतो हे राजमुद्रा आहे, राजमुद्रा आहे. अहो, राजमुद्रा नाही ती, ते ऑनेस्ट लोगो आहे आपल्या पूर्ण मराठा एम्पायरचा. मग काय केलंय त्याच्यासाठी, काय त्या राजमुद्रेमध्ये? की प्रतिपचंद्र लेखेवे वर्देष्णूर विश्ववंदिता शाह सुनो हो शिवशिष्या मुद्रा भद्राय राजते. The glory of this mudra of Shahaji son Shivaji will grow like the first day moon. It will be worshipped by the world. Worshipped म्हणजे वंदनीय. It will be worshipped by the world and it will be shine only for the well being of peoples. मुद्रा भद्राय राजते. पण आता ही राजमुद्रा ठीक आहे, छान आहे सर, मस्त समजून सांगितलं. पण ह्या राजमुद्रेचा अर्थ आहे ना मित्रांनो, खरं सांगू केव्हा मोठा होतो. ते आभाळा एवढी केवढी होती आपली राजमुद्रा माहिती आहे? सागरा एवढे अथांग होते. ज्यावेळेस आपण आहे ना अफजल खानाच्या मुद्रेचा अभ्यास करतो, अफजल खानाची पण मुद्रा आहे फारसीमध्ये, काय सांगते ती की गर्ज अर्ज कुनद सिपहरला फजल फुजला व फजल अफजल आज हर मुल्की बजाय तसबीहत आवाज आहेत अफजल अफजल अफजल. की जन्नतनी जर धरतीला विचारले ना की धर्तीवरला सर्वश्रेष्ठ माणूस आणि अफजल खान यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण असेल तर धर्तीच्या कणाकणातून, जपमाळेच्या मनामनातून आवाज येईल, अफजल खान, अफजल खान, अफजल खान. अतिशय घमेंडीने, अहंकाराने बरबटलेली ही मुद्रा दिसते. त्यामध्ये कुठं लोककल्याण नाहीये, माझ्या लोकांच्यासाठी मी काय करतो ह्याचं काही घेणं देणं नाहीये, फक्त मला भरा, अहम ब्रह्मास्मी, माझ्यासारखा कोणच नाही. 2 मिनिटात ठोकला, बरोबर का नाही? पण शिवाजी महाराजांची राजमुद्रा काय सांगते इथे? The glory of this mudra of Shahaji's son Shivaji will grow like the first day moon. It will be worshipped by the world and it will be shine only for the well-being of peoples. हे माझं राज्य नाहीये, हे लोकांच्या कल्याणासाठी उभं करण्याचं राज्य आहे. मी फक्त त्याचं नेतृत्व करतोय. हे राज्य माझं नाहीये. आणि कशासाठी आहे ते? ते लोकांच्या कल्याणासाठी आहे. लोकांना मी काय देतोय? मग लोक कोण? आपण आता हे स्टेजला उभे आहेत. लोकं म्हणजे कोण? एक पहिली गोष्ट, माझा शेतकरी. हा शेतकरी माझा स्वाभिमानाने जगला पाहिजे आणि तो टिकला पाहिजे. या शेतकऱ्याला वाटलं पाहिजे हेच राज्य माझं आहे. व्यापाऱ्यांना असं वाटलं पाहिजे की ह्या राज्यामध्ये यावा आणि व्यापार वृद्धिंगत करावा, इथे व्यापार भिंगोर करावा, आपल्याला कोणी हात लावू शकणार नाहीये, कारण हे शिवाजी महाराजांचं राज्य आहे. इथे आपण भरपूर व्यापार करावा आणि भरपूर व्यापार करून हे राज्य श्रीमंत करावं. हे व्यापाऱ्यांशिवाय होत नसतं. तर महिलांना वाटलं पाहिजे की हे स्वराज्य माझं आहे, हा राजा माझ्यासाठी आत्तापर्यंत लढत आलेला आहे आणि आत्तापर्यंत अनेक संकट आली हो आमच्यावर, पण ही संकट आमच्यावर आली आत्तापर्यंत आमच्यासाठी कोणी लढलं नाही. पण हा एकमेव राजा आहे की आलेली संकट स्वतः छाताडावर धरतो स्वतःच्या आणि आम्हाला सुरक्षित ठेवतोय. आम्हाला आज ती स्वराज्यातल्या देव्हाऱ्यातली देवता बनवून त्यांनी ठेवलेलं आहे. ह्या आमच्यासाठी यापूर्वी आमची परिस्थिती काय होती की कोणी यायचं ना आम्हाला मनगटे म्हणजे हाताला पकडायचं मनगटीला आणि घेऊन जायचं दर्यावर. तिथं ते 5 ते 5, 10 ते 10, ते सगळे जे बाहेर आलेली लोकं होती ते तिथं अन्याय अत्याचार करायचे आणि त्यांना तिथे त्या महिलांना पोत्यात टाकून त्या समुद्रात टाकलं जायचं. महाराष्ट्रात हीच परिस्थिती होती की शेतकऱ्यांनी जर शेतसारा नाही भरला तर त्यांच्या घरामध्ये धाड यायची आणि त्यातले ते एखादी तरुण दिसली चांगली महिला किंवा मुलगी तर तिच्या मनगटाला पकडायचं डायरेक्ट आणि घेऊन जायचं. मध्ये तिचा भाऊ आला, वडील आले, नवरा आला तर दुसऱ्या क्षणी त्याचं मुंडकं कापलं जायचं. त्या आबलेनी रडायचं कुणासाठी? भावासाठी, वडिलांसाठी, नवऱ्यासाठी की लुटल्या जाणाऱ्या अब्रूसाठी. आणि ही परिस्थिती असताना तिला घेऊन जायचं आणि तिच्यावर अन्याय अत्याचार परत तेच, आणि ते झाल्यानंतर तिला विकली जायची. इब्न बतुता नावाचा इसवी सन 1400-1500 मध्ये जो एक अभ्यासक आलेला होता, फरिश्ता त्याला म्हणलं जातं, की तो भटकाला आला होता, त्यांनी लिहून ठेवलंय हिंदू समाजांच्या स्त्रियांची काय अवस्था आहे, वाचूशी वाटत नाही हो, प्रचंड भयान परिस्थिती आहे. तो म्हणतो मी माझा बाजारामध्ये फेरफटका मारायला गेलो तर तिथं असं माझ्या लक्षात आलं की तिथं बकरी आणि हिंदू स्त्रिया एकाच किमतीत विकल्या जातात.
ही परिस्थिती आपली. त्यात महिला एखादी बंडखोर निघाली तर तिचे ओठ शिवले जायचे आणि तिच्या कानामध्ये शिसं ओतलं जायचं की तिने बोलू नाही, तिने ऐकू नाही, ती फक्त उपभोगाची गोष्ट आहे. त्यातही तिला बाजारात विकून टाकलं जायचं. वरचा अधिकारी वापरला की दुसऱ्यानं विकलं जायचं, मग तिसऱ्याला, अशी तिच्या आयुष्याची परवड होऊन जायची. तर ह्या महिलेला शिवाजी महाराजांनी कुठं नेऊन ठेवलंय? डायरेक्ट कुठे? देव्हाऱ्यात, आपल्या स्वराज्याच्या देव्हाऱ्यात नेऊन ठेवलेले. म्हणून ह्या स्त्रियांसाठी मला काम करायचंय. शिवाजी महाराजांना असं वाटलं, आई जिजाऊंनी ते संस्कार केले. आई किती महत्वाची असते बघा, आईशिवाय शक्य नाहीये. मी महिला जातींना कायम सांगतो की तुम्ही कोण आहात या, तुम्हाला लक्षात येतं का तुम्ही कोण आहात? स्त्री जातीतलं जबरदस्त एक स्त्री शक्तीचं अनुष्ठान तुमच्यात आहे, अनुष्ठान आहे तुमच्यात आहे. म्हणून म्हणलं जातं की एका आईने ठरवलं तर शिवबा घडतो आणि एका शिवबाने ठरवलं तर स्वराज्य घडतं, स्वराज्य घडतं. म्हणून महिला गरजेच्या आहेत आपल्याला. ह्या शिवाजी महाराजांनी दाखवलंय की महिलांनाही उत्तम स्थान आहे, महिलांना संरक्षण आहे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं, सामान्य माणूस जो सामान्यपणे जगतोय ह्याच्या त्यालाही वाटलं पाहिजे की स्वराज्य माझं आहे. आणि त्यानंतर मग ती राजमुद्रेचा अर्थ आपल्याला समजतो की राजमुद्रा केवढी आहे ती. हे का ऑनेस्ट आपला जो आहे मराठा एम्पायर, त्याचा तो लोगो आहे. कधी आयुष्यामध्ये दुसऱ्याला कुठला कॉपी करायची गरज नाही लोगो, कारण आपल्याकडेच सगळं आहे. नाही तर आपण दुसरीकडे शोधत बसतो, या लोगो वापरतो, रेबॉक वापरतो ना ॲदिदास नको भाऊ, ही बघ ओरिजिनल लोगो दिला दादांनी, म्हणजे आपल्या राजांनी आपल्याला, दादा तुला की बाबा वापर तू, हे आपला तुमच्या मालकीचाच आहे तो सगळा, बिंदास वापरा माझा लोगो, पण काम तसं ऑनेस्टी केलं पाहिजे तुम्ही सगळ्या गोष्टींमध्ये. हे गोष्टी लक्षात ठेवायच्यात आपल्याला. दक्षिण दिग्विजय हे थोडंसं मी का सांगतोय, महाराजांचं शौर्यगुण तुम्हाला समजला पाहिजे, कारण हे सगळ्यांची आकर्षक गोष्ट आहे. आपण ज्या विषयाकडे येत आहोत त्या गोष्टींसाठी हे गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे की शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस राज्याभिषेक झाला त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयाला पाऊल टाकलेलं आहे आणि जवळजवळ स्वतःचं 50,000चं सैन्य घेऊन शिवाजी महाराज निघालेत. कुठं निघालेत? दक्षिण दिग्विजयाला निघालेले आहेत. मग ते कर्नाटक असेल, तामिळनाडूचं शेवटचं टोक असेल, तिथपर्यंत शिवाजी महाराज निघालेले आहेत. का? तर माझं आता मी साम्राज्य उभं केलेलं आहे. आणि याचं वर्णन करताना कविराज भूषणाने तर तुफान उडवून दिलेलं आहे. ते काय म्हणतात, आत्तापर्यंत शिवाजी महाराजांच्या सैन्यांचं फारसं वर्णन कुठं आढळत नाही, पण शिवाजी शिवभूषण जो ग्रंथ लिहिलेला आहे कविराज भूषण यांनी, त्यांनी जबरदस्त त्याचं वर्णन करून ठेवलंय. ते काय म्हणतात बघा, तुम्हाला रेकॉर्ड करायचं तर करून घ्या, परत मोबाईल बाहेर काढून देणार नाही मी, लवकर करून घ्या, बिंदास करून घ्या. कारण काय आहे, हा गजर आहे, हा गजर सगळीकडे पोचला पाहिजे, परत ठेवून द्यायचा आहे आतमध्ये. तर कविराज भूषण सांगतायत की शिवाजी महाराजांचं सैन्य कसं आहे, ते सांगतात आहे की समोर पायदळ उभं आहे, त्याच्या पाठीमागे अश्वदळ उभं आहे आणि त्या अश्वदळाच्या मध्ये गजदळातला प्रचंड डौलदार हत्ती उभा आहे आणि त्या हत्तीच्या पाठीवर उंच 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 भगवा झेंडा फड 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 करतोय. ढोल ताशे नगारे कर्णे मरफे यांनी एकच आसमंत दुमदुमून निघतोय आणि हर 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 महादेव, आई तुळजा भवानीच्या नावाने चांगभलं, येळकोट येळकोट जय मल्हार या रणगर्जनाने अवघा आसमंत दुमदुमून निघतोय. शिवाजी महाराजांचं सैन्य ज्यावेळेस बाहेर पडतोय त्यावेळेस जी धूळ उमटतीये ती धूळ आकाशापर्यंत जाते आणि तो सूर्य सुद्धा छोट्याशा ताऱ्याप्रमाणे दिसतोय. समुद्राचं वर्णन काय वर्तावं, जसा थाळ्यामध्ये पारा घ्यावा त्याप्रमाणे तो समुद्र इकडनं तिकडनं हलायला लागलेला आहे. याचं वर्णन करताना कविराज भूषणांनी जो काय शब्द वापरलेत ते जबरदस्त आहेत की साजी चतुरंग सेना अंग में उमंग धरी, सरजा शिवाजी जंग जीतने चलत है, भूषण बनद नाद बिहद नगारन के नदी नद मद गैब रन की रलत है, आयला पाहिलं खायला पाहिलं खाला काय बघायला गायला गजन की ठैला पाहिलं सैल उचलत है, तारा तो तरनी धुरी धारा में लगत जिमी, थारा पर पारा पारा वारियो हलत है, वारियो हलत है, वारियो हलत है. थांबा, अजून पुढे चाललोय आपण. हे रॅप आहे बघा, आता आले ना रॅप, तू नाही तो कोण बे, मै नाही तो कोण बे. थांबा, त्याला म्हणायचं. तुम्हाला शिवकाळातलं रॅप ऐकवतो, थोडंसं फास्ट घेऊ. आता कळलं नसेल, फक्त घंटा वाजली असेल आपल्याला, ठाण ठाण ठाण, काहीच कळलं नसेल. ब्रज भाषा आहे ती, श्रीकृष्णाच्या भूमीतली भाषा आहे. परत एकदा ऐका. साजी चतुरंग सैन अंग में उमंग धरी, सरजा शिवाजी जंग जीतने चलत है, भूषण बनद नाद बिहद नगारन के नदी नद मद गैब रन की रलत है, आयला पाहिला कायला पाहिला कला काय गायला गायला गजान की डायला पाहिला सैल उचलत है, तारा तो तारानी धुरी धारा में लगत जिमी, थारा पर पारा पारा वारियो हलत है, वारियो हलत है, वारियो हलत है. धन्यवाद. हे शिवाजी महाराजांचे शौर्य गुण आहेत, प्रचंड शौर्य शिवाजी महाराजांकडं. कारण शिवाजी महाराज आहेत ना, आपल्याला समजत नाही हेच 90% लोकांना समजत नाही. हाच लय मोठा प्रॉब्लेम आहे की मला शिवाजी महाराज फक्त एका 30 सेकंदाच्या रीलमध्ये समजतील का हो? 30 तास म्हणजे 3 तासाच्या पिक्चरमध्ये समजतील का? अहो, किती जणांचे आयुष्य गेले 90-90 वर्ष, तरी ते शिवाजी महाराज म्हणतात आम्हाला 10% समजले. आपल्याला एका पिक्चरमध्ये, एका कादंबरीमधनं कळणार आहेत का? ठीक आहे, गरजेचं आहे, ती सुरुवात अशीच होत असते. पण अभ्यास करताना लक्षात ठेवायचं, शिवाजी महाराज समजून घेणं किती गरजेचं आहे. कारण शिवाजी महाराज म्हणजे विश्वबंधुत्व, विश्वकल्याण प्रत्यक्षात उतरवणारा राजा. समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्यता आणि सुरक्षितता या लोककल्याणकारी तत्वांचा निर्माता म्हणजे शिवराय. शिव म्हणजे सत्य, शिव म्हणजे सुंदर, शिव म्हणजे सर्वोत्तम, शिव म्हणजे मातृत्व, शिव म्हणजे कर्तृत्व, शिव म्हणजे नेतृत्व, शिव म्हणजे दातृत्व, शिव म्हणजे एकी, शिव म्हणजे नेकी, शिव म्हणजे शौर्य, शिव म्हणजे धाडस, शिव म्हणजे आश, शिव म्हणजे विश्वास, शिव म्हणजे सर्व पापांचा नाश आणि शिवराय म्हणजेच स्वराज्य, शिवराय म्हणजेच स्वराज्य. आणि या स्वराज्यामध्ये आपण राहिलेलो आहे मित्रांनो.